महापालिका हद्दीत मंजूर आराखड्याविरुद्ध बेकायदा बांधकाम व परवानगीशिवाय हॉटेल व्यवसाय चालविणाऱ्या बिल्डरांविरुद्ध महापालिकेने चौकशी करून कारवाई करण्याबाबतचे आदेश लोक अदालतीत देण्यात आले होते. मात्र त्याची अंमलबजावणी झालेली नसल्याने तातडीने अंमलबजावणी व्हावी अशा मागणीचे निवेदन अनुसरत सुलताना गुलाबसाब दखनी यांच्यासह तिघांनी जनता दरबारात दिले. शहरातील उत्तर सोलापूरमधील हेवन गॅलेक्सी बिल्डिंगच्या बिल्डरने स्वतः मंजूर नकाशाविरुद्ध बेकायदा बांधकाम व वापरात बदल करून हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे. या संदर्भात महापालिकेने सातव्या मजल्यावरील बेकायदेशीर व अतिरिक्त बांधकामाविषयी तीन नोटिसीनंतरही कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. मंजूर इमारतीच्या आराखड्यानुसार केलेले बांधकाम, अतिरिक्त बांधकाम, बांधकामाचे क्षेत्रफळच, वाढीव मजला याची चौकशी करून ती शासनाकडे सादर करावी, तसेच तत्काळ कारवाई करावे असेही या इमारतीत फ्लॅटधारक अनुसरत सुलताना गुलाबसाब दखनी, सालेहा बेगम, मोहम्मद इरफान हिरोल, सगीर आझम, साहेबलाल वळसंकर यांनी केली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पत्र दिले. त्या पत्रावर कोणतीही कार्यवाही होत नाही, ती कार्यवाही व्हावी. तसेच नगर अभियंता स्टोअरमधील भंगार साहित्याची टेंडर प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली नाही. टेंडर एकाच मक्तेदारास देण्यात येत आहे, याची चौकशी करावी व ते भंगार साहित्य विकण्यासाठी आदेश द्यावा. अन्यथा चौकशी न करता टेंडर प्रक्रिया करून भंगार विक्री केले गेल्यास महापालिकेसमोर या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरोधात आंदोलन, धरणे, उपोषण करण्यात येईल असेही निवेदन श्रीकांत गायकवाड यांनी जनता दरबारामध्ये दिले.